एकीकडे शिराळाच्या जगप्रसिद्ध नागपंचमीवर कायदेशीर बंधनं आणली. एकेकाळी जिवंत नागाची पूजा करणारे शिराळकरांवर आता नाग प्रतिमेची पूजा करण्याची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर सिदिया घाट, समस्तीपूर, बिहार येथील जिवंत नागाची नागपूजा मोठ्या प्रमाणात नुकतीच सतरा जुलैला संपन्न झाली. यावेळी सर्पाची हाताळणीचे फोटो व व्हिडिओ व्हायरल झालेत. मोठ्या प्रमाणात साप हातात घेऊन मिरवणूक हे पाहून शिराळकरांमधून अस्वस्थता पसरली आहे. हा गंभीर प्रकार हाताळणी सर्पमित्रांना दिसत नाही का? एका राज्यात बंदी व एका राज्यात उघडपणे कसलीच काळजी न घेणारी ही नागपंचमी हे संतापजनक आहे. या सिधिया गावाची लोकसंख्या चाळीस हजारावर असून येथे हा ऐतिहासिक सण होतो. या मेळावा गेली तीनशे वर्षापासून अधिक काळ चालत आलाय. तर शिराळच्या नागपंचमीस हजारो वर्षांची परंपरा आहे. या सिधिया ठिकाणी धार्मिक कार्यक्रम सकाळी होतात. यानंतर नदीकाठी ही यात्रा भरते. नदी उतरून साप पकडतात. यावेळी गळ्यात, हातात घेऊन मिरवणूक होते. यावेळी किती हाल होत असतील हे फोटो व व्हिडिओवरूनच कळतं. नंतर ते सोडले जातात. या मिरवणुकीत चुकीची हाताळणी, जिभेला साप चावून घेणे असे प्रकार होत असताना दिसत आहेत. असा फालतूपणा शिराळाच्या नागपंचमीत कधीही नव्हता. याउलट दीर्घकालीन परंपरा असलेल्या शिराळा नागपंचमीची वैशिष्ट्य वेगळी आहेत. शिराळाची नागपंचमी बनावी प्रबोधन यात्रा. शिराळाची हजारो वर्षांची परंपरा असलेली जगप्रसिद्ध नागपंचमी ही आता केवळ धार्मिक यात्रा नसून येणाऱ्या नवनवीन बदलांमुळे येणाऱ्या नवीन पिढीस नाग हा मानवाचा मित्र आहे असा संदेश देणारी प्रबोधन यात्रा बनली आहे. वर्षानुवर्ष नागपंचमीसाठी नाग जगाध्यापाठीवर नाग हा मित्र आहे असा संदेश देणारी ही एकमेव न नागपंचमी शिराळ्यात आहे. याचा शिराळकरांना अभिमान आहे. शिराळा परिसरात मोठ्या संख्येने नागांचं वास्तव्य आहे, पण नाग मारण्याची एकही घटना येथे नाही. वास्तविक एखादा नाग जखमी सापडला तर त्यास बरे करून सोडून देण्याची शिराळकरांची परंपरा आहे. शिराळा व परिसरात मोरांचे लक्षणीय प्रमाण आहे. नागांचे वाढते प्रमाण, संवर्धन यामुळेच हे संतुलन शक्य आहे. हजारो वर्षांची परंपरा, रूढी, नागांना सन्मान देणाऱ्या या आगळ्या वेगळ्या यात्रेला कायद्याच्या चौकटीतून परवानगी देण्याची गरज आहे. आज वेगवेगळ्या कारणांसाठी लाखो बकरी, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या आपले जीव मानवाच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी देत असतात. पंचतारांकित हॉटेल्समध्ये दाखवले तो जिवंत मासा, खेकडे खाल्लेले जातात. याशिवाय दूरचित्रवाणी वाहिन्यांवर कॅमेऱ्यासमोर साप मारले जातात, खाल्ले जातात. हे लाखो प्रेक्षक रोज पाहत असतात. सर्पोद्यानात असलेले सर्प, त्यांची अवस्था, चपळता याबाबतची विचारणा कोण करणार? बुद्धिवादी लोकांनी याचा विचार केला पाहिजे. खरंच साप साप म्हणून भुईत थोपटण्याचा प्रकार होऊ नये.
बाराव्या शतकापासून जिवंत नाग हा शिराळकरांच्या घरातील सदस्य बनला. महायोगी गोरक्षनाथांच्या प्रेरणेने बाराव्या शतकापासून ही परंपरा सुरू झाल्याचं मानलं जातं. हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माचे लोक या उत्सवात सामील होतात. नागपंचमीला नागाची पूजा केली जाते, पण वर्षात केव्हाही नाग सापडला, आढळला तर त्यास पकडून पूजा करूनच परत सुरक्षित स्थळी सोडलं जातं. जगाच्या पाठीवर असंख्य लहान मोठे नाग एकाच वेळी फक्त एकच दिवस आणि फक्त शिराळात पाहायला मिळत होते. पण ही दुर्मिळ संधी सध्या कायद्याच्या बंधनात अडकली आहे. राजकीय शक्तीपणाला लावून केंद्रातील हा कायदा शिराळ्यासाठी काही दिवसांसाठी शिथिल करण्याची गरज आहे. राजकीय इच्छाशक्ती दाखवली तर हा प्रश्न मार्गी लागेल. केरळमध्ये हत्तीबाबत शासनाने कायदा केला आहे. चांगल्या कामासाठी असे कायदे करता येतात. त्यामुळे शिराळ्याच्या नागपंचमीसाठी अशी कायद्याने सूट मिळेल का याचा अभ्यास व्हावा. शिराळ्याच्या नागपंचमीला अनुभव घेतला तर ही निव्वळ धार्मिक यात्रा नसून एक प्रबोधन यात्रा आहे असं जाहीर केल्यास लाखो लोकांना नागाविषयी माहिती होईल. वन खात्याचा मोठा उद्देश या भक्तिमार्गाने सफल होईल. शिराळकर काहीही चुकीचे करत नाहीत. जे चुकीचे होते ते गेल्या काही वर्षात बंद झाले. उदाहरणार्थ फोटो, नाच, डॉल्बी. त्यामुळे सर्वांनी एकत्रित आपली ताकद वापरून या चांगल्या रूढी व दीर्घ परंपरा असलेल्या जगप्रसिद्ध नागपंचमीसाठी योगदान देऊन यास गतवैभव प्राप्त करून द्यावं. या सर्वांकडे सर्वांनी सकारात्मक दृष्टीने पाहावं असं शिराळकरांना वाटतं. जगप्रसिद्ध बत्तीस शिराळा नागपंचमी नागदेवतेच्या पालखीची परंपरा गोरक्षनाथ महाराजांनी इसवी सन आठ आठव्या शतकात शिराळ्यात वास्तव्यास असताना जिवंत नागाच्या नागपंचमीची परंपरा सुरू केली. ही परंपरा दशग्रंथी ब्राह्मण महाजन सध्या पांडुरंग लक्ष्मण महाजन यांच्या घरापासून सुरू झाली. आजही परंपरागत नागदेवतेची पालखी पांडुरंग महाजन यांच्या घरातून निघते. या पालखीची तयारी दोन दिवस आधीपासून सुरू होते. शिराळा ग्रामदेवतेचे पुजारी गुरव अमावस्येच्या दिवशी मूर्तीची लिंबू, माती आणि राख यांच्या साहाय्याने स्वच्छता करतात. त्यानंतर नागपंचमीच्या आदल्या दिवशी भास्कर महाजन मूर्ती ब्रासो वापरून स्वच्छ चकचकीत करतात आणि त्याला मनमोहक रंगांनी रंगवितात. नागपंचमीच्या दिवशी परंपरागत पालखी तोरणा ओढ्याला स्वच्छ धुतली जाते. त्यानंतर पालखीची सजावट पारंपरिक वस्त्रालंकारांनी केली जाते. अकरा वाजता पालखीचे मनोभावे मंत्रोच्चारणी पूजा होते. आधी जिवंत नागाची पूजा करण्याची परंपरा होती, पण सध्या फक्त मूर्तीची पूजा केली जाते. यानंतर पालखीचे मानकरी पांडुरंग महाजन यांच्या घरी प्रथम पूजन होऊन नंतर राम महाजन यांच्या घरी पूजन होतं. यानंतर गुरुवारपेठ मार्गे पालखी सोमवार पेठेतील मरिमी आईच्या मंदिरात प्रथम पूजेसाठी जाते. त्यानंतर ग्रामदैवत अंबाबाईच्या मंदिरात पालखीची पूजा होते. सायंकाळी पालखी कासार गल्ली मार्गे वैजेश्वर मंदिरात जाते, तिथे तिचं पूजन होतं आणि रात्री उत्तर पूजेसाठी पालखी पांडुरंग महाजन यांच्या घरी येते.
शिराळा गावातील या परंपरेमध्ये सर्व समाजाने बारा बलुतेदारांना सहभागी होण्याची परंपरा. यामध्ये पालखी उचलण्याचा मान भोई लोकांचा आहे, नागाचा मान कोतवालांचा आहे, काकड आरतीचा मान काकडेंचा आहे. पालखी आणि नागाची पूजा करून नागपंचमीची सुरुवात करण्याचा मान महाजनांचा आहे. पालखीमधील नागदेवतेची मूर्ती ही जागृत देवस्थान आहे आणि नवसाला पावण्याची अखंड परंपरा गेली कित्येक वर्ष सुरू आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.